चटपटीत झणझणीत असं आज आपण आवळ्याचं लोणचं बनवणार आहोत. हिवाळ्यामध्ये आवळा मुबलक प्रमाणामध्ये बाजारात येतो. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, भरपूर फायबरसुद्धा आहे. त्याच्यामुळे चला आज आपण बनवूया चटपटीत आणि झणझणीत असं होणारं आवळ्याचं लोणचं. यासाठी मी इथे घेतलेले आहेत आवळे. अर्धा किलो वजनी आवळे आहेत, स्वच्छ धुवायचे आहेत. मला जे आवळे मिळाले होते हे थोडेसे मोठ्या साईजमध्ये होते. स्वच्छ धुतल्यानंतर ह्याला आपण कुकरमध्ये टाकलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि कुकरला फक्त आपल्याला दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत. जर तुमचा कुकर लहान असेल तर तीन ते चार शिट्ट्या द्या. इथे आवळा आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाही आहे. इथे आपण अर्धा किलो आवळ्यांसाठी अडीच वाटी पाणी वापरणार आहोत. अर्धा वाटी पाणी आपण आधीच घातले आवळे शिजताना. इथे दोन वाटी पाणी आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. आता हे लोणचं आहे त्याच्यामुळे पाणी गरम करून उकळून थंड करायचं आहे. इथे मी घेतलेली आहे मोहरी, जी लाल रंगाची येते, जी लोणचं करण्यासाठी वापरतात. वन टेबलस्पून रेग्युलर घरातली मोहरी आहे जी फोडणीमध्ये वापरली जाते आणि दोन टेबलस्पून मेथी आहे. सुरुवातीला एक टेबलस्पून तेलामध्ये मेथी खमंग परतून घेऊया. हे जे लोणचं आहे हे मोहरी फेसून केलं जातं. थोडंसं हे जास्त झणझणीत आहे. जर तुम्ही ही रेसिपी पहिल्यांदाच करणार असाल तर मी तुम्हाला सांगेल की फक्त पाव किलो आवळ्याचा आधी करून बघा. जर तुम्हाला हे लोणचं आवडलं तर नक्की जास्त प्रमाणात बनवा. बघा मेथी कशी खमंग परतून घेतली तेलामध्ये. आता हे जे तेल उरलेलं आहे त्याच्यामध्ये मोजून पाव किलो इतकं तेल घेतलेलं आहे, दोनशे पन्नास ग्रॅम. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे इथे फोडणीमध्ये मोहरी, जी काळी मोहरी येते ती इथे टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर बघा सगळी मोहरी मस्त तडतडली आहे. मोहरी छान खमंग झाली पाहिजे. आता इथे गॅसची फ्लेम बंद केली आहे. थोडंसं तेलाचं टेम्परेचर कमी केलेलं आहे. त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे वन टीस्पून भरून हिंग. बघा गॅसची फ्लेम बंद करून थोडंसं तेलाचं टेम्परेचर कमी करून मगच तुम्हाला हिंग, त्याच्यामध्ये हळद आणि मी काश्मीरी रेड चिली पावडर घातलेली आहे फक्त रंगासाठी. आपल्याला हे तिखट नको आहे, कारण जेव्हा आपण ही मोहरी फेसणार तेव्हा ते तिखटच होणार आहे. आवळे थंड झालं आहे. आवळे थंड झाल्यावेळेला आपण जे पाणी घातलं होतं शिजताना ते सुद्धा एका वाटीमध्ये काढून घेतलेत. असे जे आवळे आहेत आपल्याला हाताने सोलून घ्यायचे आहेत आणि त्यातल्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बघा हा आवळा थोडा कडक आहे, खूप जास्त शिट्ट्या देऊन हा आवळा मी शिजवला नाही आहे. आवळा खूप जास्त शिजवला तर त्याच्यातले पोषक तत्व कमी होतात. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्याच्यामुळे आवळा जास्त शिजवल्याने त्याच्यातल्या फायबरचं प्रमाण कमी होतं.
सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि मग आपल्याला जर हवं असेल तर बारीक कापूनसुद्धा घ्यायचं आहे. मला खूप मोठे मोठे पीसेस नको होते, त्याच्यामुळे मी त्याला थोडंसं मध्यम साईजवरती कापून घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला अख्खे अख्खे ठेवायचे असतील हे तर तसेसुद्धा तुम्ही ठेवू शकतात. आता जी मोहरी घेतलेली आहे आपण, ही लाल रंगाची मोहरी घेतलेली आहे. ही तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळेल. वजनावरती शंभर ग्रॅम इथे मी मोहरी घेतली होती. सुरुवातीला मोहरी स्वच्छ निवडायची आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये मोहरी घातलेली आहे. जी मेथी आपण तेलामध्ये खमंग परतून घेतली होती तीसुद्धा यामध्ये ॲड केलेली आहे. सुरुवातीला फक्त याची पावडर करून घेऊया आणि मग आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. हे पाणी जे आपण आवळे शिजताना टाकलं होतं ते पाणी घातलेलं आहे आणि एक वाटी गरम करून थंड केलेलं पाणी, पाणी गरम करून थंड करूनच वापरायचं आहे. आता ते सुद्धा एक वाटी घातलेलं आहे. परत मिक्सरला व्यवस्थित फिरून घेऊया. आता आपल्याकडे एक वाटी पाणी उरलेलं आहे, ते सुद्धा आपण वापरणार आहोत, पण ते पाणी मोहरी फेसताना आपल्याला घालायचं आहे. आता मोहरी फेसायची मी नक्की काय करायचं, इथे माझ्याकडे एक तांब्या आहे, तांब्या घेतला आहे. घुसळण्यासाठी माझ्याकडे रवी आहे, ते सुद्धा घेतलेलं आहे. आता हे जे मिक्सरचं मिक्सर होतं ते तांब्यामध्ये घालूया. उरलेलं एक वाटी पाणी घेऊया, ते सुद्धा तांब्यात टाकूया आणि कमीत कमी पाच मिनटं आपल्याला ह्याला घुसवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक बीटर असेल तर तुम्ही त्यानेसुद्धा एक ते दोन मिनटं ह्याला बीट करू शकतात, पण ही पारंपरिक पद्धत आहे घुसळण्याची. साधारणपणे पाच मिनटं आपल्याला ह्याला घुसवून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही ह्याला घुसळणार ना, मस्त असा ह्याचा जो वास आहे झणझणीत हा नाकामध्ये डोक्यामध्ये पोहोचतो. पारंपरिक रेसिपी आहे, अप्रतिम चवीचं होतं, पण जसं मी मगाशी सांगितलं हे तिखट होतं. ज्यांनी कधीच या पद्धतीचं लोणचं बनवलं नसेल त्यांनी सुरुवातीला थोडं कमी प्रमाणात बनवा. आता ह्याच्यामध्ये अडीच टेबलस्पून मीठ घेतलं आहे. आता मिठाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकतात. मी सैंधव नमक घरामध्ये वापरते. इथे गूळ घेतलेला आहे एक टेबलस्पून, कारण आवळा जो आहे ना हा हलकासा तुरट असतो, त्याच्यामुळे थोडंसं मी ह्याच्यामध्ये गूळ घातला आहे. गुळाच्या जागी तुम्ही साखरसुद्धा घालू शकतात. हे जे लोणचं आहे रूम टेम्परेचरवरती एक महिना सहज टिकतं. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही याला स्टोअर करणार, ज्याच्यामध्ये भरून ठेवणार, ते जे तुमचं भांडं आहे हे स्वच्छ असणं गरजेचं आहे. ज्या बरणीमध्ये भराल ती बरणी स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्या बरणीवरती तुम्हाला एखादा रुमाल बांधून ठेवायचा आहे, म्हणजे लोणचं तुमचं जास्त दिवस टिकेल. आता ही थंड झालेली फोडणीसुद्धा वरती घातलेली आहे. ही फोडणीसुद्धा आपल्याला थंड करूनच टाकायची आहे. अप्रतिम चवीचं आणि चढणारं मोहरीचं लोणचं तयार झालेलं आहे.